तर नमस्कार मित्रांनो, आजची कविता म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. तर चला आजची कविता ऐकू. सासू सुनाचं भांडण झालं, सासू सुनाचं भांडण झालं, नवरा फाशी घ्याय पळतो या. सासू सुनाचं भांडण झालं, नवरा फाशी घ्याय पळतो या, नवरा फाशी घ्याय पळतो या. सासरा जिवंत कसा जळतो या, नवरा फाशी घ्याय पळतो या, सासरा जिवंत कसा जळतो या. मेहनत केली कष्ट हे केलं, मेहनत केली कष्ट हे केलं, तिला संसार कुठं कळतो या. अरे मेहनत केली कष्ट हे केलं, तिला संसार कुठं कळतो या, तिला संसार कुठं कळतो या. नवरा फाशी घ्याया पळतो या, तिला संसार कुठं कळतो या. नवरा फाशी घ्याया पळतो या, नवरा फाशी घ्याया पळतो या, सासरा जिवंत कसा जळतो या. सासूने तिला सासरवास दिला, सासूने तिला सासरवास दिला, नवरा तिच्यासाठी पळतो या. अरे सासूने तिला सासरवास दिला, नवरा तिच्यासाठी पळतो या, नवरा तिच्यासाठी पळतो या, नवरा तिच्यासाठी पळतो या. सासरा जिवंत कसा जळतो या, नवरा फाशी घ्याया पळतो या, सासरा जिवंत कसा जळतो या. बायकोचं तिने हसू हे केलं, भावकीचं तिने हसू हे केलं, नवरा सारणामध्ये जळतो या. अरे भावकीचे तिने हसू हे केलं, नवरा सारणामध्ये जळतो या, नवरा सारणामध्ये जळतो या. सासरा मधल्यामध्ये पिळतो या, नवरा सारणामध्ये जळतो या, सासरा मधल्यामध्ये पिळतो या. सासू सुनाचं भांडण झालं, सासू सुनाचं भांडण झालं, नवरा फाशी घ्याया पळतो या, नवरा फाशी घ्याया पळतो या. सासरा मधल्यामध्ये जळतो या, नवरा फाशी घ्याया पळतो या, सासरा मधल्यामध्ये जळतो या.